नारा विशालजीने त्या काळात दिला होता. त्या गरिबांची कामं आपल्या हातून, आपल्या पक्षाच्या हातून, आपल्या राज्य सरकारच्या हातून व्हावी. कारण या सरकारच्या नीतीमध्ये तो खोट आहे. प्रकाश भाऊ काय म्हणले ते, तुम्ही जर बटन दाबलं नाही तर लाडक्या बहिणीचे पैसे वापस घेऊन जाईल म्हणे मी. तो नवनीत राणा, काय रवी राणा, रवी राणा, ते रवी राणा आणि दिवाळीला राशन पाणी आणा आणि असं त्याचं काय होती स्लोगन. मला सांगायचं तात्पर्य, यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात लगेच कळले. मध्ये अजितदादा म्हणले बटन दाबा नाही ती योजना बंद पडेल. म्हणून मला आपल्याला सांगायचंय की या लोकांना मग लोक मतदान द्यायला तयार नाही, पण आपण घ्यायला तयार नाही. हा खरा मुद्दा आहे. आपली माणसं झोळी पसरायला तर तयारच नाही रमणवाद साहेब. आपण लोकांपुढे जाऊ, आपण इकडेच आहे. हा, त्याच्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की आपण सगळेजण इथून पुढं आपल्या आपल्या वार्डात, आपल्या आपल्या गावात, आपल्या आपल्या बूथवर, आपल्या आपल्या तालुक्यामध्ये सगळ्या फंडरच्या लोकांनी काम करायला सुरुवात करावी ही विनंती.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
अमर रहे, अमर रहे.
आपण जालना लढलो. कार्यकर्ता साहेबाचा नाही म्हणायचं काही काम नव्हतं. साहेबांनी त्यावेळेला उमेदवारी दिली आणि सांगितलं की जालना लढा. जालना लढलो आणि अवघ्या आठ हजार मताच्या फरकाने पराभूत झालो. आणि म्हणून मी म्हटलं की ते विलासरावजींचं स्वप्न खऱ्या अर्थाने दोन हजार चोवीसला साकार झालं आणि जालन्याचा लोकसभेचा काँग्रेस पक्षाचा खासदार करण्याची संधी मला पक्षाने दिली आणि पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जीवापाड मेहनत घेऊन मला आज या ठिकाणी लोकसभेपर्यंत पाठवलं. आज हा लोकसभेपर्यंत वाढलेला वटवृक्ष याचं रोपटं कोणी लावलं असेल तर त्यांचं नाव आहे विलासरावजी देशमुख. किंवा अल्पसमाधानी ठरले, काही सोडून गेले, कोणी राहिले, तो वेगळा भाग. परंतु त्यांनी कोणत्याही कार्यकर्त्याला कोणत्याही जाती धर्माच्या सपोर्ट करताना कुठं काही कमी अधिक माफ केलं नाही. मुगदिया साहेब त्याला साक्षी आहे. राज्यभर प्रत्येक तालुक्यात विलासरावजींच्या विचाराची माणसं किंवा काँग्रेसची माणसं, ती मोठी केलेली माणसं फार विधानसभेपर्यंत लोकसभेपर्यंत नेऊन सोडली. आज विलासराव जर असते तर त्यांना एक जाणीव निश्चित निश्चितपणाने झाली असती की कल्याण काळेला आपण दोन हजार नऊला औरंगाबाद लोकसभेला उभं करायचं ठरवलं होतं, परंतु त्यावेळेला काही घटना घडल्या ते मुगदिया साहेबाला माहिती आहे. मला जालन्याला का जावं लागलं आणि पवार साहेबाला इकडे का यावं लागलं. परंतु शेवटी विलासरावजी म्हटले की तुम्ही औरंगाबादहून उमेदवारी लढा मला म्हटले, आणि मी त्यांना होकार दिला. नेत्याच्या आदेशापुढं काही करता येत नाही. वास्तविक मला विधानसभाच लढायची होती. एकदा आमदार झालो लगेच दुसऱ्यांदा लोकसभेचा उमेदवार. परंतु जेव्हा घटनाक्रम असा झाला की औरंगाबादची जागा पवार साहेबाला गेल्यावर आता काय करायचं हा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला. मी साहेबाकडे गेलो, विचारलं, साहेब जालन्याची जागा, औरंगाबादची जागा तर पवार साहेब लढताय. मला म्हणले, काळे आपण जालना लढू. जालन्यामध्ये माझा तसा संबंध नव्हता काहीच. लंबरी मतदारसंघ तिकडे असणं वेगळा आणि हे आपला जिल्हा असणं वेगळा.
अमर रहे, अमर रहे.
आज स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचा स्मृती दिवस. सर्वप्रथम मी स्वर्गीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांना या ठिकाणी आदरांजली वाहतो आणि त्यांच्या विचाराने या राज्याला निश्चितपणाने आजपर्यंत पुरोगामी विचार आणखीन वाढला, किंबहुना त्यांना त्याच्यात मदतच झाली आणि त्यांच्या विचारांनी त्यांच्या विचाराची शिदोरी घेऊन आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्याच पद्धतीने काम करून गोरगरीब जनतेची सेवा कशी होईल, किंबहुना या राज्यामध्ये या देशामध्ये पुन्हा काँग्रेसला गतवैभव प्राप्त प्राप्त कसं होईल याचाही विचार आमच्या सगळ्यांच्या मनात आहे. परत एकदा आदरणीय विलासरावजींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.